ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता सायली चैतन्य या दोघांनी मिळून साक्षीचा अचूक पर्दाफाश केलेला आहे. साक्षीच्या मोबाईलमधला खूप मोठा पुरावा चैतन्य आणि साक्षी यांनी मिळून मिळवलेला आहे आणि त्याच वेळेला इकडे आता प्रतापने पूर्णाजीच्या विरोधात मोहीम उभारलेली आहे, कारण पूर्णाजीने सायलीच्या विरोधामध्ये उभं राहत सायलीला खूप मोठा आरोप केलेला असताना प्रताप मात्र सायलीच्या बाजूने ठामपणे उभे राहत सायली हीच शेवटपर्यंत सुभेदारांची सून होती, राहणार आणि आत्तासुद्धा आहे. त्यामुळे सुभेदारांच्या सुनेबद्दल पूर्णाजी तू अद्वा तद्वा काहीही बोलू नकोस, तू तन्वीच्या नादाला लागून सायलीचा अपमान करू नकोस. या सगळ्यामध्ये तन्वी बऱ्याचदा चुकीची असताना तू तिची साथ दिली आहेस असं पण सांगणार आहे. इकडे दोन घटना महत्त्वाच्या घडणार आहेत, त्याच्यामुळे मालिका एका पॉझिटिव्ह वळणावरती वळताना आपल्याला दिसणार आहे. इकडे आता चैतन्य आणि सायलीने कसं काय आपल्या साक्षीला बरोबर घोळात घेऊन तिच्याकडून माहिती काढले हे या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की. इकडे आता साक्षीचा मोबाईल काढून घेण्यासाठी चैतन्य मुद्दाम फोटो बघण्याची ॲक्टिंग करतो. आपल्या साखरपुड्याचे फोटो किती छान आलेत, आपल्या साखरपुड्याला कशी कशी माणसं आलेली, कसे कसे विधी झाले हे मुद्दाम पाहत असताना चैतन्य म्हणतो, साक्षी म्हणजे आपल्या साखरपुड्याचा अल्बम आला का डेव्हलप होऊन? साक्षी म्हणते, अरे हो, कालच अल्बम आलेला आहे, मी पटकन तो घेऊन येते. असं म्हणत साक्षी आता अल्बम आणण्यासाठी गेल्यावरती चैतन्य विचार करतो, काहीही करून मला याचा पासवर्ड पण मिळवायला पाहिजे आणि सध्या पासवर्ड मिळेपर्यंत काही माहिती मिळते का हे पण पाहायला पाहिजे. मग ज्या वेळेला साक्षी आता अल्बम आणण्यासाठी जाते, चैतन्य तेवढ्यात हुशारी करून ताबडतोब तो मोबाईल पाहतो. मोबाईल पाहत असताना त्याच्या एक गोष्ट लक्षात येते की त्या मोबाईलमध्ये काही व्हिडिओ आहेत जे साक्षीने एक फोल्डर बनवून ठेवलेला आहे आणि त्या फोल्डरला पण काहीतरी पासवर्ड टाकलेला आहे. आता मात्र चैतन्याला काहीच कळत नाही, पण त्याच वेळेला तो साक्षीला आल्यावरती म्हणतो, साक्षी अगं हे कसलं फोल्डर आहे? साक्षी म्हणते, अरे काही नाही, त्याच्यामध्ये व्हिडिओ वगैरे आहेत. यावरती चैतन्य म्हणतो, बघू तरी. मग साक्षी तो ओपन करते. त्यावेळेला चैतन्याला त्या फोल्डरचा पासवर्ड दिसतो, पण त्याच वेळेला साक्षी त्याला एक दोन व्हिडिओ दाखवते आणि मोबाईल ठेवून देते आणि म्हणते, हा तू आता अल्बममधले फोटो बघ. अर्जुन आता तिकडे अर्जुनने सांगितल्याप्रमाणे साक्षीच्या गोटात राहून आता इकडे अर्जुनने सांगितल्याप्रमाणे चैतन्याला बरोबर पुरावे जमवायचे असतात. त्यामुळे चैतन्य साक्षीचं त्या फोल्डरचं पासवर्ड बघतो आणि त्यानंतर मग मात्र चैतन्य या सगळ्यामध्ये साक्षीच्या विरोधात असलेले पुरावे शोधण्यामध्ये यशस्वी ठरतो. फक्त आता त्याला पासवर्ड हवा असतो तो मोबाईलचा. त्याच वेळेला साक्षीला तो पाणी आणण्यासाठी आत पाठवतो आणि त्या फोल्डरमधले बाकीचे व्हिडिओ पाहतो. तेव्हा त्याच्या लक्षात येतं काहीतरी मोकळ्या ग्राउंडवरचा एक व्हिडिओ आहे जो बनवलेला असतो तो बनवलेला असतो व्हिडिओ महिपतने, म्हणजे साक्षीला उजळणी करण्यासाठी की त्या दिवशी काय घडलं हे. आणि दुसरा एक व्हिडिओ असतो तो म्हणजे विलाससोबतचा. विलास आणि महिपतचे संबंध असणारा एक व्हिडिओ त्याच्यामध्ये असतो, पण साक्षी येण्याच्या गडबडीमध्ये चैतन्याला तो व्हिडिओ काही फार डिटेलमध्ये पाहता येत नाही. मग मात्र चैतन्य आता मोबाईलचा पासवर्ड शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तो त्यातून ते व्हिडिओ आपल्याला सेंड करून घेणार असतो. पण हे सगळं साक्षीच्या नकळत करायचं असतं. तोपर्यंत इकडे प्रियाने गोरेबाईंना फोन करून सांगितलेलं असतं की मला मला या सगळ्यामध्ये तुम्ही जे देणार होतात ते दिलंच नाहीत, तुम्ही मला त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर देणार होतात. गोरेबाई म्हणतात असे कोणते पेपर आहेत हे मला माहीत नाही, पण असतील ना तर ते अर्जुन सरांच्या घरी असू शकतात ना. यावरती प्रिया सांगते, हे बघा घरी असतील तर ते मिळवणं कठीण आहे, पण तुम्ही जर ऑफिसमध्ये असतील तर शोधा की, असं म्हणत प्रियानी गोरेबाईंना खूप मोठं काम दिलेलं असतं. गोरेबाईंनी त्या संदर्भात प्रियाला कॉल केलेला असतो की मी ऑफिसमधून ते डॉक्युमेंट शोधीन, पण या सगळ्यामध्ये माझी नोकरी जाण्याची रिस्क आहे. त्यावरती प्रिया सांगते, तुम्ही काळजी करू नका, तिकडची तुमची नोकरी गेली तर आमच्या फर्ममध्ये मी तुम्हाला शंभर टक्के नोकरी देईन, दुप्पट पगाराची. आता लालची गोरेबाई पैशासाठी काही करायला तयार झालेले असतात आणि त्या प्रियाचं काम करण्यासाठी अचूक तयार होतात. प्रिया याच गोष्टीचा फायदा करून घेते आणि त्या गोष्टीचा फायदा करून प्रिया आता ते कागदपत्र मिळवण्याचा प्रयत्न करते आणि त्याचबरोबर पूर्णाजीसमोर ते कागदपत्र घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतानाच आता प्रताप या सगळ्याच्या मध्ये येणार असतो. आता चैतन्य मोहिमेवरतीच असतो, त्याला या सगळ्यामध्ये साक्षीच्या मोबाईलचा पासवर्ड हवा असतो. ज्या वेळेला साक्षी आपल्या मोबाईलमध्ये पासवर्ड टाकून तो उघडत असते, नेमका चैतन्य घरात यायला आणि पाठमोरी साक्षी त्याच्याकडे असायला एकच गाठ पडते. चैतन्य वाकून आता तो पासवर्ड बघतो. चैतन्य पासवर्ड डोक्यात ठेवतो. फायनली चैतन्याचं काम झालेलं असतं. इकडे तोपर्यंत साक्षीला तो सांगतो, साक्षी मला असं वाटतंय की ना आपण या सगळ्यामध्ये अण्णांना सोडवण्यासाठी वकील करायला पाहिजे. यावरती साक्षी सांगते, अरे कसं काय चैतन्य, म्हणजे त्यांना आपण कसं सोडवायचं, इतकं त्यांनी चुकीचं काही केलेलं आहे की आपण त्यांना सोडवणं हे चुकीचं ठरेल. यावरती चैतन्य म्हणतो, कसे काही झाली तर तुझे वडील आहेत ना ते. साक्षी म्हणते, हो मला पण त्यांची खरं तर आठवण येत आहे. आता हे बोलून चैतन्यने साक्षीचं पूर्णपणे मन जिंकलेलं असतं आणि पूर्णपणे चैतन्य साक्षीच्याच बाजूने आहे याची साक्षीला खात्री पटलेली असते. चैतन्याच्या या बोलण्यामुळे साक्षी खूप खुश होते आणि चैतन्य तू माझा किती किती विचार करतोस असं म्हणत साक्षी आता त्याला एकदम मिठी मारते. चैतन्य म्हणतो, एक काम कर बरं, तू ना ते वकील कोण आहेत ना ते वकिलांना बोलवून घे. असं म्हटल्यावरती साक्षी ताबडतोब मोबाईल काढते आणि चैतन्य म्हणतो दे, मी त्या वकिलांशी बोलतो. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते ठीक आहे, तू खरंच बोलशील? चैतन्य म्हणतो हो, कारण मागच्या वेळेला तू त्यांना हकलून लावलं होतंस ना, मग मला असं वाटतंय मी त्यांच्याशी जरा बोलून घेतो. असं म्हणत चैतन्य मोबाईल घेतो. साक्षी तर खुशच होते, कारण या सगळ्यामध्ये साक्षीला असं वाटतं की चैतन्य पूर्णपणे आपल्या बाजूने आहे आणि चैतन्य पूर्णपणे आपल्या जाळ्यात अडकलेला आहे. आणि या सगळ्यामुळे आता साक्षी मोबाईल हातात देते. हाच वेळ साधून चैतन्य मोबाईलमधले त्या फोल्डरमधले ते दोन व्हिडिओ आपल्याला पाठवून घेतो आणि आता वकिलांना फोन करून तो सांगतो की तुम्ही लवकरात लवकर ही केस घ्या. ऑलरेडी वकिलांनी ती केस घेतलेलीच असते, पण हे सगळं नाटक साक्षी पण नाटकच करत असते, चैतन्य पण नाटकच करत असतो. फायनली साक्षीला विश्वास बसतो, नाही नाही चैतन्यावरती उगाचच संशय घेण्यात काही अर्थ नाही आहे, हे माकड कुठे जात नाही, ते आपल्याच तालावरती नाचणार आहे. आणि ती आता बिनधास्त होते. इकडे चैतन्य डाव साधत ते दोन्ही व्हिडिओ स्वतःला पाठवून घेतलेले असते. आता इकडे चैतन्य अर्जुनला भेटायला येतो. तो म्हणतो हे व्हिडिओ बघ. अर्जुन म्हणतो या व्हिडिओमधून आपल्याला कोर्टामध्ये एक सिद्ध करता येईल, ते म्हणजे महिपत आणि विलास यांचे संबंध होते. दुसरं म्हणजे त्या दिवशी कोर्टामध्ये म्हणजे खुनाच्या रात्री जे काही झालं, जे साक्षी कोर्टामध्ये सांगत आहे ती सगळी रिहर्सल करून घेण्यात आली होती. रिहर्सल का कधी करता येते, आपण खोटं बोलतो तेव्हा ती रिहर्सल करून पुन्हा पुन्हा तो दिवस जगून पुन्हा पुन्हा कोर्टामध्ये खोटं बोलण्यासाठी. हे मी दोन्ही गोष्टी कोर्टात सिद्ध करू शकतो, पण याच्यामधून साक्षीने खून केला हे सिद्ध होत नाहीये. चैतन्य म्हणतो पण आपण मधुभाऊंवरचा आळ तरी हे करून त्याला जामीन मिळवण्यासाठी हे दोन आपण पुरावे सादर करू शकतो. अर्जुन म्हणतो हो, इतकं करू शकतो, मधुभाऊंना जामीन मिळाल्यावरती. यात अर्जुन म्हणतो पण आपल्याला महत्त्वाचे पुरावे शोधण्यासाठी तू साक्षीच्या सोबत असणं गरजेचं आहे ना. यावरती चैतन्य म्हणतो हो, पण म्हणूनच थोडे दिवस थांब, महत्त्वाचा पुरावा हाती लागल्याशिवाय या व्हिडिओचा वापर नको करूया. असं म्हणत दोघं जण थांबतात. आता मात्र पुन्हा एकदा प्रिया पूर्णाजीचे कान भरायला येते. ती पूर्णाजीला सांगते, मी तुला म्हटलं होतं ना की चैतन्य आणि सायली दोघं खोटं बोलतायत. पूर्णाजी म्हणते आता भास्कर, तन्वी उगाच या सगळ्यामध्ये मला न सगळ्यामध्ये पाडू नकोस. यावरती प्रिया म्हणते अगं त्यांच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे, तू मला परवानगी दे त्यांच्या रूममध्ये ती फाईल शोधायची. यावरती पूर्णाजी म्हणते त्यांच्या रूममध्ये फाईल शोधायला तुला परवानगी मी कशी देऊ? यावरती अस्मिता म्हणते पूर्णाजी जर तुला सत्य जाणून घ्यायचं असेल तर एकदा तू साथ दे ना हिची, एकदा साथ दे आणि या सगळ्यामध्ये मला मला वाटतंय नक्कीच पुरावा सापडेल. असं म्हटल्यावर ती पूर्णाजी चक्क सायली अर्जुनच्या रूमची झडती घ्यायची परवानगी देते आणि हे ऐकतो प्रताप. हे प्रतापने ऐकल्यावरती प्रताप म्हणतो पूर्णाई काय करतेस तू?
आपल्याच मुलाच्या आणि सुनेच्या रूमची झडती घ्यायला एका परक्या मुलाला देतेस? पूर्णाजी म्हणते, प्रताप, तुला सा आपली तन्वी कधीपासून परकी झाली? यावरती प्रताप म्हणतो, पूर्णाई, आपल्या मुलांच्या रूमची झडती घेणारी तिसरी व्यक्ती ही परकी नाही का? तू मला सांग, मुलगा आणि सून यांचं प्रायव्हेट काही लाईफ आहे की नाही? या सगळ्यामध्ये तू त्यांच्या रूमची झडती घ्यायला सांगतेस, मला हे पूर्णाई काही पटत नाही आहे. तू खूप चुकीचं वागतेस. आणि तन्वी, तू पूर्णाईचे कान भरणं बंद कर. या सगळ्यामध्ये रविराजच्या कानावरती मला हे सगळं घालावं लागेल. असं म्हणत आता इकडे प्रतापने खूप मोठा गौप्यस्फोट करत पूर्णाजीचं पण तोंड बंद केलेलं असतं आणि प्रियाला पण जबरदस्त धडा शिकवत सायलीची बाजू घेतलेली असते. आता मात्र पूर्णाजी रडायला लागते, माझा मुलगा माझा राहिला नाही, तो पण त्या सायलीच्या तालावर नाचायला. यावरती प्रताप म्हणतो, सायलीच्या तालावर नाही पूर्णाई, तू चुकीचं करतेस, तुला चुकीचं करण्यापासून मी थांबवतोय आणि तन्वी खबरदार, यापुढे पूर्णाईचे कान भरलेस तर. असं म्हणत प्रतापने प्रिया, अस्मिता आणि पूर्णाजी यांची आता खरडपट्टी काढत सायलीची हक्काने बाजू घेतलेली असते.